नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत 1 लिटर दुधामध्ये भरपूर असा खवा घरी कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, आता लवकरच रक्षाबंधन येत आहे, त्यामुळे आपण बऱ्याचपैकी स्वीट्स घरी बनवतो, तर त्यासाठी हा खवा कशा पद्धतीने अवेलेबल होईल तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर कमी खर्चामध्ये अगदी 100 रुपयाच्या जर आसपास तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम. तर तो कसा बनवायचा आणि घरामध्ये अतिशय फ्रेश कशा पद्धतीने बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी 1 लिटर दूध घेतलेले आहे. दोन्ही पिशव्या आपल्या अर्धा अर्धा लिटरच्या आहे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, यामध्ये एक जे आपण बफेलो दूध घेतलेलं आहे ते फुल फॅट आहे आणि एक थोडं नॉर्मल आहे. तुमच्याकडे जर जे दूध अवेलेबल असेल प्युअर गाईचं वगैरे तर तुम्ही येथे घेऊ शकतात, पण मी येथे पिशवीतलं दूध घेतलेलं आहे. तर कढई एकीकडे तापायला ठेवलेली आहे. आता आपण जे सुरुवातीला बफेलो दूध घेतलेलं आहे फुल फॅटवालं, ते मी येथे पिशवी फोडून घेणार आहे आणि कढईमध्ये ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या पद्धतीने या गोष्टी फॉलो करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी सुरुवातीचं अर्धा लिटर दूध तुम्हाला इथे दाखवून दिलेलं आहे. ते बफेलोचं असल्यामुळे त्यामध्ये ना थोडंसं फॅटचं प्रमाण जास्त आहे आणि फुल क्रीम असल्यामुळे बघा अशा पद्धतीने फुल क्रीम ते दूध आहे. तर मी ते अर्धा लिटर इथे वापरलेलं आहे आणि एक नॉर्मल मी येथे वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर एक महत्त्वपूर्ण टिप, तुम्हाला जर गाई किंवा म्हशीचं जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. पण मी येथे ना आता बफेलोचं दूध घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं. तर तुमच्याकडे जे अवेलेबल होईल त्या वेळेला तुम्ही घेऊ शकतात आणि त्याचा खवा बनवू शकतात. असं नाही आहे की गाईच्या दुधाचा किंवा म्हशीच्या दुधाचा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यात तुम्ही बनवू शकतात. म्हशीच्या दुधाचा बनवला तर अतिउत्तम, कारण की तो थोडासा ना दाणेदार असतो, इतकंच आहे. बाकी चवीला मात्र दोघी सेमच असतात. पण एक लक्षात घ्या, जर तुम्हाला ताजं दूध मिळालं तर अतिउत्तम. तर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे दूध उकळू द्यायचं आहे. तर बघा, एक उकळी आलेली आहे आणि साईडला बघा अशा पद्धतीने साई आलेली आहे. तर ही साईच आपल्याला आहे ना मोडत चालायची आहे, म्हणजेच आपली जी कढई आहे तिला खरडून खरडून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मिक्स करत आपल्याला हे दूध आहे ना आटून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, म्हणजेच काय तर जसजसं दूध आपलं आटणार तसतसं ही साई वरती येते आणि कढईला वरच्या भागामध्ये लागते. तर ती साईनं आपल्याला काढत काढत मिक्स करत जायचं आहे. म्हणजेच काय तो आपला एक खव्याचा पार्टच झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ढवळत ढवळत जायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर अतिशय दूध घट्ट होतं. आणि लास्ट स्टेजला आणखी एक सिक्रेट गोष्ट मी येथे ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या खव्याची क्वांटिटीही वाढेल आणि तुम्हाला मार्केटपेक्षाही अगदी भरपूर प्रमाणामध्ये कमी खर्चामध्ये घरी मिळेल. तर चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने ना दूध व्यवस्थित पद्धतीने आटून घ्यायचं आहे. आता जवळजवळ 3 ते 4 उकळी आलेले आहे. गॅसची फ्लेम हाय आहे आणि व्यवस्थित पद्धतीने दूध आटलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं दूध व्यवस्थित पद्धतीने आटत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हे खव्यामध्ये रूपांतर होत आहे. तुम्ही या स्टेजला बऱ्यापैकी प्युअर खवा करू शकतात, पण हा जवळजवळ अर्धी वाटी तुम्हाला मिळेल. आता याची क्वांटिटी वाढण्यासाठी मी काही गोष्टी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मित्रांनो मी येथे एव्हरीडेची मिल्क पावडर घेतलेली आहे. येथे मी 2 पाऊच घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकतात, म्हणजेच किती तर अर्धी वाटी मी येथे मिल्क पावडर घेतलेली आहे. आता या स्टेजला ना तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्युअर खवासुद्धा बनवू शकतात, पण आपल्याला क्वांटिटी वाढवायची आहे म्हणून मी हा एक महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट यामध्ये ॲड केलेला आहे, जेणेकरून आपला खव्याची क्वांटिटी वाढते आणि चवीलासुद्धा अतिशय अप्रतिम होतो आणि मार्केटसारखा होतो. आता मी यामध्ये हे पाऊच फोडून ॲड करून घेणार आहे आणि एकदा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो दोन्ही पाऊच मी येथे फोडून घेतलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. कंप्लीट आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने मित्रांनो आपण घरीच छान असा मार्केटसारखा खवा तयार केलेला आहे, तोही 100 रुपयामध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो आपला खवा तयार झालेला आहे. येथे आपल्याला खवा थोडासा ना नॉर्मल पातळच ठेवायचा आहे, जेणेकरून हा थंड झाल्यानंतर आपोआप घट्ट होतो, कारण की त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. तर बघा अतिशय घट्टसर हा खवा तयार झालेला आहे. तर मित्रांनो लवकरच रक्षाबंधन येत आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला खवा कुठल्याही स्वीटमध्ये लागेल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने घरीच तयार करू शकतात. तर बघा अतिशय सुंदर पद्धतीने हा खवा तयार झालेला आहे आणि चवीला तर एवढा भन्नाट झालेला आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका सुरेख पद्धतीने हा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.